काम असतं ते आपण या शिवाजी कॉलनीमध्ये केलं, त्याचं सर्वस्वी श्रेय आपले विकास सर आणि त्यांच्या टीमला जातं आणि म्हणून त्यांचं कौतुक करणं हे अत्यंत गरजेचं आहे. भारतीय जनता पार्टीचे या देवपूर पूर्व मंडल नमामी गंगेचे उत्तर महाराष्ट्राचे प्रमुख माननीय संजयजी बोरसे, या संस्थेचे या शिवाजी हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन आर डी दादा, सेक्रेटरी बेलकर साहेब, आमचे देवरे साहेब आणि आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य आर व्ही पाटील, सूर्यवंशी सर या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या मार्गदर्शनाखाली या कॉलनीचा जो परिसर आहे तो स्वच्छ करायचा आहे. त्यांचं मार्गदर्शन आणि युवकांचा सहभाग असं जर घडलं तर मला वाटतं इथल्या जो बॅकलॉग जो आहे अनेक वर्षांचा तो लवकर भरून निघेल अशी.
मोठं योगदान ह्या झाडांच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे. आम्ही फक्त दहाच झाडं लावली, दहा झाडं लावली तर दहाचे दहा झाडं अतिशय म्हणजे छोटे छोटे विद्यार्थ्यांनी ते दहाचे दहा झाडं जगवली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की अतिशय लहानशा पोरांनी ही झाडं जगवली. झाडांचं महत्त्व मुलांना एवढ्या कमी वयामध्ये इतकं चांगलं आहे हे बघून खूप म्हणजे इतका आनंद होतोय की ते शब्दात आपण सांगू शकत नाही. की ह्याचप्रमाणे जर अशी संकल्पना जी आपण छोट्या का होईना आपण आपल्या परिसरामध्ये सुरुवात केली आणि ही जी संकल्पना आहे मला असं वाटतं की पूर्ण धुळे शहरामध्ये जर अशी दहा दहा झाडं जरी सगळ्यांनी लावली तर मला असं वाटतं की फोटो छाप करण्यापेक्षा हे आता प्रत्यक्षात काम आपण करतो हे दिसतंय लोकांना, हे महत्त्वाचं आहे. मला या माध्यमातून एवढं दोन शब्द बोलण्याचं.
आता आम्ही त्याच्यानंतर एक विचार केला की आपण लावले झाडं, पण झाडं लावल्यानंतर त्याचं संगोपन झालं आहे का हे बघण्यासाठी आम्ही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. परंतु मला सांगताना आनंद वाटतो की विकास सरांनी आणि त्यांच्या टीमने हे दहाच्या दहा दिलेले झाडं दहाच्या दहा पिंजऱ्यांसह ठेवलेले आहेत. हे त्यांचं सगळ्यात पहिलं अभिनंदन करतो. त्यानंतर बोरसे सरांचं म्हणणं होतं की ज्यात माझं योगदान नाही, तर असं नाही आहे सर, तुम्ही संस्था ठेवली म्हणून योगदान झालं. आज संस्था ही संस्था चालवणं किती जिगरीचं आणि अवघडीचं अवघड काम आहे मला माहिती आहे, कारण मी बऱ्याच संस्थांवर थोडं थोडं काम करतो. तर तो एक महत्त्वाचा विषय. त्यानंतर आता या चिल्ल्या पिल्ल्यांचं एक तुम्हाला गंमत सांगतो की यांनी लोक त्या भंगारवाल्यांशी डोकं लावलंय अक्षरशः, हे पिंजरे चोरायचे नाही, ते पिंजरे चोरून त्यांनी मारामाऱ्या केल्या आहेत पोरांनी त्यांच्याशी. म्हणजे यांचा खरा अभिनंदन करण्यासारखा विषय. दहा झाडं दिल्यानंतर दहाच्या दहा झाडं जिवंत ठेवणं, म्हणून आमच्या डोक्यात संकल्पना आली की काहीतरी वेगळा कार्यक्रम राबवण्यापेक्षा यांना प्रोत्साहन देऊ. यांना या लहान वयाचं प्रोत्साहन दिलं की तुम्हाला झाडं वा तुम्ही झाडं वाचवले होते म्हणून तुम्हाला एक बिस्किटचा पुडा तरी मिळाला. कारण लोक गुलाबचं फुल देतात, ते खायचं काम.